डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त राहतेकरांनी दिल्या आगळ्या वेगळ्या शुभेच्छा. राहता शहरात बाप्पू नावाने प्रसिद्ध असणारे आणि गोरगरीब गरजूंच्या मदतीला नेहमी अग्रेसर असणारे, गावातील जनतेला सुखसोयी, गावाचा विकास कशा पद्धतीने करता येईल याचाच विचार नेहमी करणारे अशा दिलदार व्यक्तिमत्व असणारे माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांचा वाढदिवस साजरा केला. कैलास सदाफळ यांचा जन्म सर्वसामान्य कुटुंबात झाला होता. सुरुवातीला सदाफळ यांनी पाव विकून प्रपंचाचा गाडा चालवला. हालाकीची परिस्थितीत जगून विखे पाटलांच्या आदेशाने राजकारणात पाऊल टाकले. पहिले नगरसेवक, त्यानंतर नगराध्यक्ष बनले आणि जनतेच्या मनामनात घर निर्माण केले. त्यामुळे कैलास सदाफळ यांना बापू नावाने एक नवीन ओळख मिळाली. त्यांचे कर्तृत्वामुळे शहरात असे कोणीच नाही जे बापूंना ओळखत नाही. अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत बापूचे चाहते आहेत. महसूलमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे ते कट्टर समर्थक मानले जातात. त्यामुळे विखे पाटील यांना बापूच्या रूपाने राहतेकरांना नगराध्यक्ष नाही तर एक विकास कामाचा हिराच दिला. अशा माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांचा 1 एप्रिलला आपल्या जीवनातील 55 वर्षे पूर्ण केली. यावेळी राहतेकरांनी शाल, पुष्प देऊन तसेच केक कापून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना ग्रामस्थांनी बापूबद्दल आपले विचार व्यक्त केले. 2010मध्ये कैलास सदाफळ यांनी नगराध्यक्ष पदाचा कारभार स्वीकारला. त्यानंतर सदाफळ यांनी विविध विकास कामं करून गावाचा कायापालटच केला. सुसज्ज रस्ते, पिण्यायोग्य पाणी जनतेला दिले. त्यामुळे पुन्हा सदाफळ यांना नगर परिषदेचा कारभार पाहण्याची संधी मिळाली. यांच्या विकास कामामुळेच राहतेकरांच्या मनात त्यांनी घर केले असल्याचे नागरिकांनी सांगितले. राहत्यातील पहिले नगराध्यक्ष कैलास सदाफळ असेल ज्यांना ग्रामस्थ मानतात आणि त्यांच्यावर प्रेम करतात. त्यामुळे सदाफळ यांना पुन्हा नगराध्यक्ष करण्याची नागरिकांनी News17 चॅनलशी बोलताना केली मागणी.
नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचे खंदे समर्थक माननीय कैलासबापू सदाफळ यांचा आज या ठिकाणी शहरामध्ये वाढदिवस साजरा आज होत आहे. गेली सकाळपासून या राहता शहरामध्ये इतकं सर्वसामान्य, अल्पसंख्याक ह्या लोकांमध्ये बापूबद्दल जी असलेली तळमळ आणि कळकळ, ज्यावेळेस राहता शहरामध्ये कैलासबापू सदाफळ हे नगराध्यक्ष होते, सर्वसामान्यांच्या पाठीशी धावून जाणारे, एक नेतृत्व म्हणून आज या शहरामध्ये कैलास बापूंची ख्याती आहे. म्हणून आज या राहत्या शहरामध्ये आज कैलास बापूंचा वाढदिवस या ठिकाणी इतका सकाळपासून इतका उत्साह साजरा होत आहे. सर्वसामान्यातला सामान्य माणूस, सर्व जाती धर्माची माणसं, अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल, सुवर्ण असेल, सर्व असेल, यांनी आज या शहरामध्ये बापूंचा आज हा वाढदिवस साजरा केलेला आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या एक संघटनेचा एक कार्यकर्ता आहे, पण मी बापूचा फॅन आहे. बापूचा आदेश मानणारा मी एक कार्यकर्ता आहे, कारण बापूंनी मला माझ्या आयुष्यामध्ये खूपच सुखदुःखामध्ये मला साथ दिलेली आहे. आणि म्हणून मी आज बापूचा या ठिकाणी वाढदिवस आम्ही सर्व परिवार, राहत्या शहराचा सर्व परिवार या ठिकाणी आज आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि बापूंनी इतकं उदळ आयुष्य लाभू द्या, कारण आमच्या इतक्या शुभेच्छा बापूंच्या मागे आहे सर्वसामान्यांच्या. कारण बापू जवळजवळ माझ्या मते 7.5 वर्ष नगराध्यक्ष होते. सर्वसामान्यांची त्यांची नाळ जोडली आहे आणि त्यांच्या मागं सुजय विखे पाटील असेल, राधाकृष्ण पाटील, त्यांचा शालिताई असेल, त्यांचा आशीर्वाद त्यांच्या मागं आहे. आणि त्या बेसवर ते आज या ठिकाणी या शहरामध्ये ते काम करत आहे. आणि भविष्यात सुद्धा संघटना पक्ष विरहित आम्ही बापूंच्या मागे उभं राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
या ठिकाणी आमचे मोठे बंधू, माजी नगराध्यक्ष राहता नगरपालिकेचे आदरणीय कैलास बापू सदाफळ यांचा वाढदिवस आहे. माननीय राधाकृष्ण विखे पाटील, माननीय सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्वसामान्यांची नाळ जोडलेला असा हा कार्यकर्ता आज नगराध्यक्षपद भूषवलेला अतिशय तळमळीचा कार्यकर्ता असलेला असा आमचा हा बंधू आहे. आज आमच्या प्रपंचाची सर्वात जमेची बाजू जी असेल ती म्हणजे सर्वसामान्याची नाळ जोडलेला कार्यकर्ता असा हा बापूची अशी ओळख आहे. या बापूंना त्यांच्या दीर्घायुष्य शुभेच्छा मी देत असताना त्यांना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि ईश्वर कृपेने सर्व राहता गोरगरिबांची, राहता नगरवासियांची सेवा त्यांच्याकडून अशीच उत्तमोत्तम घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वीरभद्र चरणी, साईबाबा चरणी त्यांना खूप चांगला आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. आणि
नगराध्यक्ष आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि आज वाढदिवस सर्वसाधारण सर्वसामान्य माणसं साजरा करत आहे. बापूंनी आजपर्यंत सर्वसाधारण गोर गरीब लोकांना कशी मदत केली याची जाणीव मला आहे, याची जाणीव मला आहे. मी बापूंना अतिशय जवळ ओळखतो. मोठ्या माणसांचा आणि अत्याचार करणाऱ्या माणसांचा बापूंनी कधीच विचार केला नाही.
बापू अन्याय, गरिबावर अन्याय झाला असेल तर बापूंनी 100% गरिबाचाच काय वर उचलला, मात्र तो मोठा आहे म्हणून बापूंनी कधीही बापू त्याचा काही वर उचलला नाही. म्हणून आज मी सर्व लोकांना सोडून मी बापूबरोबर आहे, याला मूळ कारण ते सत्यवादी आहे.
त्यांच्या वाढदिवस शुभेच्छा.
म्हणून आज मी त्यांना आज वाढदिवसासाठी इथं आलो आणि बापूंना शुभेच्छा दिल्या.
वाढदिवस.
आज माननीय राहता तालुक्याचे नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळे यांचा आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो. राहत्याचा विकास म्हणजे कैलास काका सदाफळ ही एक म्हणजे राहत्याचं जे मागचं इतिहास आणि आत्ताच्या इतिहासामध्ये भरपूर फरक आहे.
काय वाटलं या म्हणजे या काळामध्ये, या पंचवार्षिकच्या काळामध्ये बाप्पू नसल्यावर?
बापू काका असले म्हणजे सगळ्यांचे कामं होत्या आणि 5 वर्षात जनतेने बघितलंय आणि मागच्या काकांनी सांगायचं, आम्ही सांगायचं आणि काका काम आमच्या घरी जाऊसपर्यंत काम होऊन जायचं.
News17साठी अजय जाधव, राहाता.